नमस्कार मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतपिके, शेत जमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महसूल व विभागांतर्गत तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता की मार्च ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे शेतपिके व शेतजमीन, मालमत्ता व इतर नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरता एकूण रुपये दोन कोटी पंच्याहत्तर लक्ष तीस हजार फक्त इतका निधा निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. या शासन निर्णयासोबतच जोडलेल्या परिपत्रात लेखाशीर्षणी ह्या दर्शवल्याप्रमाणे कार्यसन अकरा यांनी विभागीय आयुक्त यांच्यामार्फत सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांना हा निधी वितरित करण्यात यावा. वरील निधी खर्च करताना संदर्भाधीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. या योजनेसाठी निधी मंजूर करण्यात आला आहे, त्या प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत के देताना केंद्र शासनाने चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता केल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. तसेच राज्य शासनाने घोषित केलेल्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीग्रस्त अतिवृष्टीच्या निकषानुसारच मंडळामध्ये चोवीस तासात पासष्ट मिमीपेक्षा जास्त नोंद झालेली असल्यास ही मदत देण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी पूर आलेला असेल त्या ठिकाणी अतिवृष्टीचा निकष लागू राहणार नाही. सदर निधीमधून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखा निधी आहरित करण्यात येणाऱ्या कार्यालयांच्या स्तरावर ठेवण्यात यावे. यामध्ये आपण पाहू शकता की विभागीय आयुक्त नागपूर व कालावधी ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेवीस, ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेवीस, ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेवीस, जून ऑक्टोबर दोन हजार तेवीस. प्रस्तावाचा दिनांक सात बारा दोन हजार तेवीस, तेरा बारा दोन हजार तेवीस व एकोणीस बारा दोन हजार तेवीस व तसेच पाच एक दोन हजार चोवीस. जिल्हा यामध्ये आहे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि भंडारा. असे नैसर्गिक आपत्तीमुळे घरे पूर्ण क्षतिग्रस्त झाली असल्यास कपडे तसेच घरगुती भांडे वस्तूकरता अर्थसहाय्य मिळणार आहे व तसेच निवारा केंद्रामध्ये अन्न, वस्त्र, निवारा व औषधाचा पुरवठा करण्यासाठी मिळणार आहे. व तसेच बाधित क्षेत्रातील कचरा उचलणे, मृत जनावरांना मदत, कुक्कुटपालन शेळ्यांचे नुकसानीसाठी साठ मदत, दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र घर पाण्यात बुडालेले असल्यास, घरे पूर्णतः वाहून गेली असल्यास, पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास अनुदान देण्यात येणार आहे. हस्तकला, हातकाम कामगीर, बारा बलुतेदार यांना मदत देण्यात येणार आहे. तसेच मत्स्य व्यवसायासाठी नुकसानीसाठी अनुदान राहणार आहे. दुकानदार, टपरीधारक यांनाही मदत देणार आहे. याची एकूण ही मदत मिळणार आहे.